निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. वकिलांना लवकरच विद्यावेतन मिळणार, वकिलांच्या हिताचा निर्णय, देवाभाऊंचा पुढाकार. नवीन वकिलांना आता विद्यावेतन, महायुती सरकारकडे प्रस्ताव. देशातील पहिली ॲडव्होकेट अकॅडमी, 10 कोटींचा निधी मिळणार वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी. देशातील पहिल्या ॲडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे. त्याचं भूमिपूजन नुकतंच तळोजा येथे devendrafadnavis यांच्या हस्ते पार पडलंय. या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन devendrafadnavis यांनी 10 कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचं जाहीर केलं. शासन आणि समाजाला ही अकादमी उपयुक्त ठरणार आहे. तसेच यामुळं न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल. त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. चांगले कायदे बनवण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल. त्यासाठी महायुती सरकारनं हा निर्णय घेतलाय. वेगवान निर्णय, गतिमान सरकार, महायुती सरकार.
वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या ॲडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. त्याचं भूमिपूजन नुकतंच नवी मुंबईतील तळोजा येथे devendrafadnavis यांच्या हस्ते पार पडलं. या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन devendrafadnavis यांनी 10 कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचे जाहीर केले आहे. शासन आणि समाजाला ही अकादमी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल. त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. चांगले कायदे बनवण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल, त्यासाठीच महायुती सरकारनं हा निर्णय घेतलाय.